नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या महाराष्ट्र राज्य जनहित पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून गांधीनगर इथल्या वसाहत रुग्णालयामध्ये 100 रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील, चिंचवड सरपंच श्रद्धा पोतदार, गडमुडशिंगी सरपंच अश्विनी शिरगावे, वळिवडे सरपंच रुपाली कुसाळे, गांधीनगर उपसरपंच पूनम परमानंदानी, करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी उजगाव सरपंच मधुकर चव्हाण, सरनोबतवाडी सरपंच शुभांगी अडसूळ, गांधीनगर माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी, माजी सरपंच सोनी सेवालानी, होलसेल व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष सेवाराम तलरेजा, रिटेल व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप कुकरेजा, सनी चंदवानी, निवास तामगावे, लक्ष्मी धामेजा, सरिता कटेजा, दीपक रेडेकर, सूरज पाटील, आबा पाटील, कन्हैयालाल माकीजा, दीपक पोपटाने, दीपक फ्रेमवाला, सुनील पारपानी, किशोर कामरा, डॉक्टर विद्या पॉल यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन जनहित पत्रकार संघाचे अध्यक्ष नंद ठाकूर, उपाध्यक्ष महादेव वाघमोडे, राजेंद्र ढाले, राजाराम चौगुले, महादेव सुतार, प्रशांत दळवी, अशोक ठाकूर यांनी केले होते. शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून सतीश राजपूत.